नावं देवस्थानच्या नाव होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. त्यामुळे आता जे आंदोलन अधिवेशन सुरू आहे मुंबईला, ते Maharashtra शासनाला आणि प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत, एक जाणीव करून देत आहोत की ह्या आंदोलनाची गंभीरतेने दखल घ्या. याच अधिवेशनामध्ये, मुंबईच्या अधिवेशनामध्ये चिपळूणमध्ये हा दक्षिण रत्नागिरीमधलं हे आंदोलन आहे. बांधवाला या आंदोलनाची सरकारने जर दखल घेतली नाही, या अधिवेशनामध्ये सकारात्मक पाऊल जर उचललं नाही तर निश्चितपणे या आंदोलनाची व्याप्ती वाढवली जाईल आणि हा सर्व विषय गावोगावी आणि संपूर्ण जिल्हाभर अत्यंत तीव्र केला जाईल. त्यामुळे गांभीर्याने आम्ही या सरकारला निवेदन करतो, विनंती करतो, प्रशासनाला.
देवराई जमिनीच्या रक्षणासाठी हिंदूंना मंदिरांच्या मालकीच्या देवराई जमिनीच्या रक्षणासाठी.
नमस्कार, मी सुरेश शिंदे, Maharashtra मंदिर महासंघ. देवस्थानच्या देवराटीवरील देवस्थानचं नाव कमी करून Maharashtra शासनाने बेकायदेशीरपणे स्वतःचं नाव Maharashtra शासन म्हणून नोंद केलेली आहे आणि त्याविषयी देवभक्तांमध्ये, मंदिर विश्वस्तांमध्ये अत्यंत तीव्र असंतोषाची भावना आहे आणि आज आंदोलनाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये तो असंतोष प्रकट होत आहे. त्यामुळे आजच्या जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये या प्रश्नाच्या बाबत सरकारने, प्रशासनाने सकारात्मक पाऊल उचलावं आणि Maharashtra शासन अशी जी नोंद आहे ती नोंद कमी करून देवस्थानच्या देवराटीवर देवस्थानचं नाव चढवावं, देवस्थानचं नावे ती देवराटी व्हावी या प्रमुख मागणीसाठी आजचं हे आंदोलन या ठिकाणी आहे. जर Maharashtra शासनाने अधिवेशनामध्ये सकारात्मक पाऊल उचलला नाही, योग्य निर्णय घेतला नाही तर मात्र हे प्रातिनिधिक स्वरूपाचं असलेलं आंदोलन हे तीव्र स्वरूपात केलं जाईल. हा विषय गावोगावी संपूर्ण जिल्हाभर हा नेला जाईल आणि हा आंदोलन अत्यंत तीव्र केलं जाईल. खरं म्हणजे हा लढा आज Maharashtra मंदिर महासंघाच्या माध्यमातून मंदिरं, देवस्थान, विश्वस्त हे संघटित होत आहेत, एकत्र येत आहेत, लढा देण्यासाठी संघटित पावलं उचलत आहेत. त्यामुळे हा लढ्याला यश येतपर्यंत हा लढा थांबणार नाही, हा यश येतपर्यंत हा लढा थांबणार नाही. शासनाने त्याची गंभीरपणे नोंद घ्यावी असं आवाहन आम्ही शासनाला, प्रशासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.